खालापुरात धनगर समाजाचा रास्ता रोको आंदोलन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करा, सकल धनगर समाज खालापूरची मागणी. धनगर समाजाला एस टी सर्टिफिकेट, धनगर आरक्षण मिळावे यासाठी आज सकल धनगर समाज खालापूर आणि हर हर चांग भले धनगर चांग भले धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पालीफाटा येथे रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन दिले. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या साठ वर्षांपासून आंदोलन करत आहेत. मात्र कोणत्याच सरकारकडे सरकारने याकडे लक्ष दिले नसल्याने समाज बांधवांच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूर येथे आमरण उपोषण चालू आहे. याकडे सरकारने दुर्लक्ष केले असून सरकारला धनगर समाजाची ताकद दाखवायची वेळ आली असून.
जे जयराम जाखड आणि जाखर इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये रच ड स्पेलिंग मिस्टिंग, याच्यामुळे आजपर्यंत आम्हाला रच ड स्पेलिंग झालं, याच्यामुळे आम्हाला वंचित राहावं लागलं. आणि सरकार आता इथून मागे केंद्र सरकारला अधिकार होते, आता हे महाराष्ट्र सरकारला अधिकार झाले, म्हणून आता सरकार पाऊल उचलीत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि आज पण कॅबिनेट आहे, आजची कॅबिनेट संपल्यानंतर धनगर समाजाची बैठक होणार आहे, त्या बैठकीत ते पाच दाखले रद्द होते आणि आमचा मार्ग सुखकर झाला. पण जे समाज बांधव उपोषणाला बसले यांच्या तब्येती फार खालावलेल्या आहे, काही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून सरकारने ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला याचा अहवाल सादर झालेला याची सगळं दाखल करून आम्हाला याचे दाखले द्यावा, याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. दाखले मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष मिटणार नाही.
तुम्ही तर कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, धर धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची मा नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे. आमची नव्याने कुठली मागणी नाही आहे. आम्ही ऑलरेडी तुम्ही ग्रामपंचायत अधिनियमामध्ये पहा, परिशिष्ट छत्तीस नंबरमध्ये धनगर अनुसूचित जाती जमाती यादीमध्ये आहे. इव्हन न्यायालयामधील जी सूट मिळते जे तिकीट लावण्यासाठी वगैरे, ते न्यायालयामधल्या लिस्टमध्ये बघा छत्तीस नंबरवरती धनगर अनुसूचित जाती जमातीमध्ये नाव आहे. आणि प्रोनाऊन्सिएशनचा जो भ्रम पर
मग जर सगळीकडे तुमचं नाव आहे, आरक्षण भेटतं, मग तुमच्या मागण्या काय आता?
आमच्या मागणी अंमलबजावणी करा. आम्हाला जे घटनेनं आरक्षण दिलेलं आहे अनुसूचित जाती जमातीचं त्याची अंमलबजावणी करणे ही आमची मागणी आहे. आम्हाला नव्याने आरक्षण पाहिजे ही आमची मागणी नाही आहे. आम्हाला आरक्षण ऑलरेडी आहे, पण त्याची शासन अंमलबजावणी करत नाही, ते अंमलबजावणी करावी हीच आमची मागणी आहे.
या सकल धनगर समाज खालापूर आणि हर हर चांगभले धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पालीफाटा येथे भव्य रस्ता आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन दिले. यावेळी मठाधिपती महंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी आश्रम उपसभापती अण्णासाहेब बाचकर महाराज, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण संपर्क प्रमुख रामचंद्र फुकळे, खालापूर तालुका धनगर समाज अध्यक्ष हरेश ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रासपा कोकण प्रदेश अध्यक्ष भगवान ढेबे, रासपा रायगड जिल्हाध्यक्ष संपत ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील कोकळे, क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष अक्षय चोपडे, ऋषिकेश वाघमोडे, जानू आखाडे, ऑल शिरवली ग्रामपंचायत उपसरपंच विजय ढेबे, आनंद ढेबे, चंद्रकांत हिरवे, प्राध्यापक दशरथ देवकाते, माजी ग्रामपंचायत सदस्य बबन हिरवे, दत्ता हिरवे, ज्ञानेश्वर शिंगाडे, बाळू बोडेकर, संतोष शेडगे, सुरेश शेडगे, रामा खरात आदींसह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते दहा टक्के जे ओबीसी मध्ये टाकलं ना, ओबीसीच्या वेगळ्या जाती केल्या, क अ अ बंजारा समाज आणि ते दहा बारा जाती त्याच्यात जोडल्या. ब मध्ये गवळी समाज, कैकाडी, धनगर, गोसाई, हे धनगर सोडून गोसाई जोडल्या. म्हणजे ह्यांना सगळ्यांना जे आरक्षण दिलं मंडल आयोगाच्या हिशोबाने, व्ही पी सिंग साहेबांनी ते मंडल आयोग ते पन्नास साठ वर्षांनी बाहेर काढलं, पण तीस चाळीस वर्षांनी. आणि तो मंडल आयोग वाचल्यावर त्याला येडं म्हणले. आणि त्या मंडल आयोगामध्ये एक असं तरतूद होती की बाकीच्या जे वंचित राहिलेल्या जाती आहेत, ज्यांना मिळालं नाही त्यांना काहीतरी द्यायचं म्हणून बापू शेंडगे आमचे त्यावेळेला मंत्री केले. बी के कोकरे म्हणून त्यांनी सुरुवात केली होती, पण त्याला संपवलं, त्याचा काटा काढले आणि बापूंना हाताशी धरले. बापूंना हाताशी धरून साडेतीन टक्के अण्णा डांगे, बापू हे सगळे मोठे मोठे कार्यकर्ते होते, साडेतीन टक्के धनगरांना दिलं. काय दिलं? महाराष्ट्र गव्हर्नमेंट पुरतं, फक्त आम्हाला तहसील कार्यातच मिळतो महाराष्ट्राच्या. आणि जेव्हा आम्हाला केंद्रामध्ये जर डॉक्टर व्हायचं असेल माझ्या मुलाला तर त्याला ओबीसीचं सर्टिफिकेट घ्यावा लागतो, की ते हेच आहेत असं सर्टिफिकेट देतात आम्हाला.
केंद्रात ओबीसी ओबीसी दाखला करावा लागतो.
मग ते हे आहेत असं एन टीचं एस टीचं सर्टिफिकेट का देत नाही?
ओके ओके.
हे दुःख आहे आमचं, दुसरं काही नाही. आम्हाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं.
आरक्षण आमच्या हक्काचं, प्रशासन हमसे डरती है, प्रशासन हमसे डरती है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.